सपाट्या काय तुझ्या घरी?
हा रे, ये तो मैंने सोचा ही नहीं. बघ ना रे चिकू, हे जयदीपचा फोन अजूनही बिझीच येतोय.
Yes yes, nice, good. Layouts एकदम परफेक्ट आहेत.
Thank you Jaydeep.
फक्त क्लायंटकडून एकदा कलर्स कन्फर्म करून घे.
हो हो, आजच करते.
आ- आणि प्रेझेंटेशनसाठी डिझाईन पण रेडी आहेत ना?
हो हो.
गुड, फाईन, करून टाकू.
Thanks. बाकी लग्नाची तारीख ठरली?
<laughs> नाही अजून.
काय तू पण.
पण या वर्षी नक्की, निदान माझ्याकडून तरी.
<laughs> आम्ही वाट बघतोय.
Finger crossed. Okay, see you, take care, bye. Sampu, where are you? How are you?
Excited रे जयदीप, व्हेरी एक्साइटेड.
चावट, you missing me ना?
Shut up. आता मी काय सांगते ते नीट ऐकून घे. आम्ही चाललोय माझ्या घरी DVD बघायला.
Oh wow, congrats Sampu, congrats, finally. हा.
हो ना रे, आत्या पण येईल थोड्या वेळात. तू येतोस का?
अगं, हातातलं काम सोडून कसं येऊ? आणि आपण भेटू ना संध्याकाळी. Okay, bye.
Okay, bye bye bye.
मम्माला प्रत्येक गोष्टीची अपडेट देणं गरजेचं आहे का ताई? यार ताई, तू पण ना.
सॉरी ना चिकू.
आता कळलं ना त्यांना, येणार आता ते.
Very sorry.
ठीक आहे.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक the Telugu side प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.